प्रथमतः मी मुक्ताबाई देवी ट्रस्ट व काळोबा देवस्थान यांच्यामार्फत हा ही जी यात्रा भरवली जाते, या यात्रेत आमचं दुसरं वर्ष आहे. आम्ही दरवर्षी नवीन नवीन ॲटम आणायचा प्रयत्न करतो. मागच्या वर्षीपासून नारायणगावकरांना यात्रा कशी भरते, याचं स्वरूप कसं असतं हे चांगल्या प्रकारे आम्ही दाखवून दिलेलं आहे. त्याचप्रमाणे ही जी यात्रा कमिटी ही खूप चांगली, अशी महाराष्ट्रात यासारखी कमिटी नाही आहे. त्यांनी आम्हाला इतकं सहकार्य केलं आहे की त्यांनी आंघोळ हे हा हा जो आम्ही सगळं इथं जो खेळ आणलेला आहे त्यामध्ये जवळजवळ चारशे कामगार काम करतात व हे चारशे लोकांसाठी त्यांनी आंघोळीची सोय केलेली, स्टँड पोस्ट काढलेला आहे, तसंच पिण्याच्या पाण्याचे नळ या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहेत. आणि सेफ्टीसाठी इथं पोलीस स्टेशनचे त्यांचे दोन मनोरे उभा करतात, एक पोलीस चौकी या ठिकाणी असते. सर्व पोलीस प्रशासन आम्हाला खूप उत्कृष्ट प्रकारे सहकार्य करतं. ग्रामस्थ ग्रामस्थसुद्धा खूप चांगले, कुठलेही भांडण तंट नाही आहे. मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी आम्ही एक तीन ॲटम नवीन आणलेले आहेत. दरवर्षी नवीन ॲटम आम्ही आणायचा प्रयत्न करतो.
यावर्षी काय नवीन आणलेले?
ह्या वर्षी आम्ही एक भूत बंगला म्हणून आणलेला आहे आणि एक ट्विस्टर म्हणून आणलेला आहे.
ट्विस्टर.
ट्विस्टर हा
अच्छा. आणि आपल्याकडे आणखी काय काय असते? आता हा जो पाळणा आहे सगळ्यात मोठा, आणखी किती पाळणे असतात?
ह्यात टोटल एक आकाशी पाळणा, एक टावर, एक रेंजर, नावडी, ब्रेक डान्स, सॅलॅम्बो, गदा शो, मौत का कुवा या प्रकारे मोठे ॲटम आहेत आणि लहान मुलांसाठी भरपूर ॲटम या ठिकाणी अवेलेबल आहेत.
विकास नाना, पुणे जिल्ह्यातील सर्वात मोठा यात्रोत्सव नारायणगावचा यात्रोत्सव लवकरच येत आहे, कसं नियोजन आहे यावर्षी?
यावर्षी सालाबादप्रमाणे मुक्ताबाई व काळोबा देवस्थान यांची ह्या आपल्या ग्रामदैवताची यात्रा चोवीस एप्रिल ते एक मे या दरम्यान आहे. सर्व ग्रामस्थांना विनंती आहे की आपले नारायणगाव आपल्या सगळ्यांच्या सोयीसाठी सर्व ग्रामस्थ खूप आठ दहा दिवस झाले हरेरी प्रयत्न करून ही यात्रा कशी चांगली होईल यासाठी प्रयत्न करतात. त्यामध्ये सगळं गावकरी सहभागी आहे. मागच्या वर्षी आपल्या दारूच्या दिवशी भयंकर अशी गर्दी झाली होती. त्या अनुषंगाने आपण ह्या वर्षी जे दारूच्या मैदानावर
क्षेत्र वाढवले.
हो दारूच्या मैदानावर जे काही आपले तमाशे भरायचे ते आपण गार्डनमध्ये आतमध्ये नेलेत, क्षेत्र मोठं केले. त्या अनुषंगाने यात्रेसाठी थोडीशी जागा मोठी उपलब्ध होईल आणि यात्रेत म्हणजे चेंगराचेंगरी किंवा बाकीचा काही अनुचित प्रकार घडणार नाही. त्या हिशोबाने सर्व ग्रामस्थांनी हा केलेला स्तुत्य प्र उपक्रम आहे.
दरवर्षी खाऊगल्ली देखील आपल्याकडे असते, यावर्षी देखील खाऊगल्लीचं देखील क्षेत्र वाढवलेलं आहे आपलं.
खाऊ गल्ली म्हणजे तमाशा जो आपण आतमध्ये नेला आहे, त्याच्यानंतर जो पार्किंगची जागा आहे तिथं कुस्त्यांचं मैदान आहे आणि पुढं खाऊ गल्लीचं आपण प्रयोजन केलेत.
किती गाड्या?
साधारण शंभर गाड्या आहेत.
शंभर गाड्यांमध्ये खाऊ गल्ली. आणि पार्किंगचा जो अ, मोठा प्रश्न असतो त्या संदर्भात आम्ही ए पी I Mahadev Shelar यांना देखील विचारलं होतं, तर तुमच्या सहकार्याने पार्किंगचं व्यवस्थित नियोजन करू असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर कशा प्रकारचे पार्किंग आहे?
आपल्याला खाऊ गल्लीच्या समोर जे क्षेत्र उपलब्ध आहे आणि पुलाच्या पलीकडे जे क्षेत्र उपलब्ध आहे या ठिकाणी तर पार्किंग आहेच, पण त्याही बरोबर आपल्या गावचे सरपंच योगेश भाऊ भाऊ पाटे यांच्या प्रयत्नातून आपण पाच ते सात ठिकाणी सुस्थितीतले चांगल्या प्रकारची पार्किंगची व्यवस्था करण्याचा प्रयत्न करत आहोत. एक दोन दिवसात त्याचं पण नियोजन होईल आणि त्याप्रमाणे सर्व ग्रामस्थांना किंवा पंचक्रोशीतील जी लोकं येतील त्यांना त्याचं दि दिशादर्शक दाख केलं जाईल. ह्या वर्षी आपण यात्रा कशी नवीन आणि चांगली करू याच्यासाठी प्रयत्न करू.